माझा हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना. खमीस खवाटी फाटलेलं, सुई दोऱ्यानं शिवलेलं, माझ्या बापाच्या धोतराला सदा थिगाळ जोडलेलं. आली जत्रा गावाची, बाप जुन्नरी जायाचा, उधार पाधार कापड पोरांना आणायचा. जुन्या फाटक्यानं बाप जत्रत फिरायचा. आमच्या सुखाची चिंता तरी मनात करायचा. चुल पेटत नवती दिस दिवस घराला, पायली भर दाण्यासाठी बाप गावात फिरला. आमचं दुखल खुपल, पाणी डोळ्यात आणायचा, घालून पाटकुळी बाप डाक्टर दावायचा. बाप मनात झुरायचा, लग्न लेकीच करीन, ढांगा ढोंगा हुंड्यासाठी शेतमळ्याला विकीन. असा कनवाळू बाप मला कस तरी होत या, बाप लोकांचा बघताना माझा हुंदका दाटतो या. गोष्ट बापाची सांगताना, गोष्ट बापाची सांगताना.